जे निवडून आले त्याचे बहुसंख्य लोक सोडून गेले आणि मला हे का नवीन नाही एकोणीसशे ऐंशी साली आम्ही लोकांनी निवडणूक या ठिकाणी लढवली तिथे नवीन आमचे मार्गदर्शक होते अन्य सरकारी मार्गदर्शक होते जवळपास सातशे लोक आमचे निवडून आले आणि एक दिवशी अंतुर्य मुख्यमंत्री होते And, in Shitty, shashi, kayka, masha, and the egg is usually in the other. Switch kaikama sashi. And the heart I'm saying, so, the astronomers say, that's the vava number so The astronomers are also beautiful. So सगळे लोक म्हणजे फक्त होतं आमदार गेली असं कसं होतं म्हणजे गौरवचा काय कळत लोक घात महाराष्ट्राच्या काना कोणत्या ठेवलं तीन वर्षांनी निवडणूक आली आणि त्या अठ्ठावनमध्ये जे बावनसे गेले त्याचा एकही निवडून आला नाही त्याची जागा दाखवली सवन महाराष्ट्राला जागा त्यांची ओळख करून दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं हा निकाल घेतला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली आता दुर्दैवानं ते चित्र असं इथं होईल असं वाचायला गेलं काय म्हणून मला असंच होतं की इथं अशी काही स्थिती येणार नाही इथं जे आमचे सरकारी आहेत जे सहकारी होते ते अत्यंत फेमस आहे अनि सिद्ध होलेच आहे असचच फळ फुसे जिथे जिथे चलले सहान सह यांच्या समाजेनं नमस्कार करून त्यांच्या आशीर्वादाने पुन्हा फळ वाढायला कामाला येले येgalo ही जीव्यात काय आहे एक शिकायची तसे जिव्हा से काळजी करते ठीक आणि माझ्या वेळीच गाडी आली हे वेळेस गाडी थांबवली लगेच कोण कोण असेल ते होते लक्कन झाशी लशी गेले होते गाडी थांबवली त्यांना काय खाय त्यां अशा लोकांनी धोका दिला मला सहन होत नाही म्हणजे मी चांदे साहेबांच्या समाजीवर म्हणजे मी येतो माझ्या गाडी बसली आणि गेलो तिथं चव्हाण साहेबच्या समाजाचं दर्शन घेतलं मला असं वाटतं की फुसले बरे हा गजे नाही काय पुण्यामधे थोड्या दिवसानी घे गाय चौकशी <laughs> <उसे देखे। laughs> અરે કારણ તો આમ કારખાન છે દુખણ કારખાન દુઃખ અને કારખાન છે દુખ તો તે કસં સોડા એ બસો આપણને સત્તા ગઈ સગ ન આપણને માર્ગ કાઢું શકતો અને હા રસ્તા યોગ્ય નહીં આમ ફેલા पण नंतर लक्षामध्ये आलं तुमच्यापैकी बरेच लोक मिळतील आणि त्या जाईल तिथं मला वाईस मान मिळाच्या की सांगायचा तर काय काळजी करू आमचं मी वक्तिही सवाचे आज नाही उद्या निवडणुकीत सवाजावतो माहिती हे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्यानंतर त्यांना हा निर्णय वक्रांचा अदिवास कचरा नव्हता अजिबात प्रसन्न होता आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्य समान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता आणि ती स्थिती ती वेळ असता आली काय दिलेलं ती वेळेला आमदार लक्ष्मताचा खासदार जिल्हा बँकेचा अध्यक्ष होते सभासून किती भरलं गावचा सरस्पण तुझं दिसतं की हल घात तुझं दिसलं तर मलाच पाहिजे मी तुम्हाला समसो जबाबदारी लक्षणसारखे असते तर हे कधीच येऊन दिलं लक्षणसाठी एक चांचा तुम्हाला उदाहरण सांगतो म्हणजे दोन भाग होऊ लागले चव्हाणसाहेब नेते होते त्यावेळेला सुवर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे दोन भाग होते जुन्या लोकांना असूत असतो चव्हाण साहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस हे तीन भाई સાત સાજિંગ હોતી જે તમને નવ મેળા તો કાર્યક્રમ હતા તો કાર્યક્રમ હતો શિક્ષણ ચાલશે સહન સાહેબ હોય મેચન હોત ચાર્યા હોય તો કાર્યક્રમ ચાલતા અને જ ઘરે આશા ઘરે चव्हाण साहेबांच्या बरोबर जेवण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की असं फक्त एक कलाव